नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती येत आहे मित्रांनो वरोरा, आवक आहे एक क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा, दोन क्विंटलची आवक, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगाव, आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे एक रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे एक्कावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपयेपर्यंत लासलगावमध्ये बाजारभाव निघाला. त्यानंतर लासलगाव निफाड, एक क्विंटलची आवक, कमीत कमी दर आठ हजार दोनशे बावन्न, जास्तीत जास्त दर आठ हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार दोनशे बावन्न रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी, एकेचाळीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो पैठण, पंच्याऐंशी क्विंटलची आवक, कमीत कमी दर आठ सात हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिल्लोड, आवक आहे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर आहे आठ हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे. त्यानंतर बाजार समिती भोकर, आवक तेरा क्विंटलची, जास्तीत जास्त दर नऊ हजार तीनशे साठ रुपये, कमीत कमी दर नऊ हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पासष्ट रुपये. त्यानंतर कारंजा, कमीत कमी दर आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे पंच्याऐंशी आणि सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. आवक आहे पंधराशे क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वडू वरुड राजुरा बाजार, आवक चौवेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे नव्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे एकोणवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो कन्नड, अकरा क्विंटलची आवक, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर मानोरा, आवक चारशे बावन्न क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर सात हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहे नऊ हजार तीनशे छप्पन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मोर्शी, जिल्हा अमरावती, आवक आठशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतर मालेगाव, जिल्हा वाशिम, आवक दोनशे दहा क्विंटलची, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये, कमीत कमी दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे. त्यानंतर देवणी, कमीत कमी दर नऊ हजार सातशे, जास्तीत जास्त दर जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार आठशे अठ्ठावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे एकोणऐंशी रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगोली, आवक पाचशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चारशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे दोन रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीसचे दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील तूर बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातील तुरीला काय बाजारभाव निघाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.